नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शेतकरी त्रस्त. केजच्या येवता येथील महावितरण कार्यालयासमोर मांडला सहा तास ठिय्या. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील येवता येथील महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. येवता येथील महावितरण कार्यालयाच्या समोर सहा तास शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन मागे घेतले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येवता येथे लाईटचा लपंडाव सुरू आहे. सध्या रब्बी हंगामातील पिके व भाजीपाला भिजविण्यासाठी शेतकरी यांना लाईट व्यवस्थित मिळत नसल्याने शेतकरी झाले आहेत. गावात महावितरण कार्यालयाचे सबस्टेशन असून देखील शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत मोटर सुरू होती ना होती तोपर्यंत लाईट जाते. यामुळे गावातील शेतकऱ्यांनी आम्हाला आठ तास लाईट द्या अशी मागणी केली आहे. तसेच येवता गावाव्यतिरिक्त जो ओव्हरलोड आहे तो कमी करावा यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत शेतकरी सबस्टेशनमध्ये वरिष्ठ अधिकारी येईपर्यंत ठाण मांडून बसले होते. वरिष्ठ अधिकारी यांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात मागे घेतले आहे. जर लाईट सुरळीत चालू नाही केली तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी प्रशासनास दिलाय. बीडहून राजरतन डोंगरे यांचा रिपोर्ट.
कधी करू शकणार आहे माझ्या क्लायंटकडे इकडे लाईट व्यवस्थित?
करतो एक दोन तीन दिवसांनी इन्कमच काम करतो.
तीन दिवसात करता का आठ दिवसात करता?
हो, करतो आठ दिवसात.
दहा दिवसामध्ये होईल?
हो हो ना.
नक्की होईल?
हो हो.
हा,
हो, करतो मला इन्कमचं काम आणि ई टाकून देतो.
नक्की ना?
हो.
ठीक.
सध्या कंडिशन झालेली आहे की लाईट एक पाच मिनिट सुद्धा लाईट टिकत ना टिकली जात नाहीये. आम्ही मोटर चालू केली आणि नळीमध्ये पाणी ब- बाहेर पडायच्या टायमाला लाईट निघून जाते, बंद होते. आज आठ ते दहा दिवस झाला असा प्रॉब्लेम चालू आहे की आम्हाला काय शेतकऱ्याला काय करू ते कळणार झालेलं आहे. आम्हाला फक्त लाईट हवी आहे, आठ तास लाईट हवी आहे दिवसा बस, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाही. नसतं आम्ही अजिबात लाईट हे सबस्टेशन बंद करणार आहात.